नमस्कार, माझं नाव निगार अझहर शेख आहे. मी सर्वप्रथम सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शितल तेली उगले मॅडम यांचे सर्वप्रथम आभार मानते. त्यांनी सोलापूरमध्ये सगळ्यात पहिल्या पहिल्यांदा महिलांसाठी एक उपक्रम राबवलेले आहे. म्हणजे सोलापूर येथील सात रस्ता या ठिकाणी पेट्रोल पंपाचे शिबिर म्हणून चालू केलेले आहे. त्यामध्ये फक्त स्त्रियांना काम करण्याची संधी दिली आणि संधी दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानते. आणि संधी देण्याचं कारण पण मो खूप मोठं आहे, कारण प्रत्येक लेडीज हे स्वतःच्या पायावर उभी राहून घरची आर्थिक परिस्थितीमध्ये ल स्त्रियांसाठी खूप मोठा हातभार होईल, हा पण त्यांचा एक उपक्रम आहे आणि त्यांनी आपल्या या ठिकाणी राबवत आहेत आणि त्यांचेही मी त्यासाठी आभार मानते. आणि आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझे माझ्याकडून व माझ्या पूर्ण सात रस्ता येथील पेट्रोल पंपाकडून सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्मिता सतीश राजगुरू. अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, सात रस्ता येथे सोलापूर महानगरपालिका हा पंप उघडला आहे आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, पहिलाच पंप आहे जो फक्त लेडीज स्टाफ काम करतात. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या पंपामध्ये अ, पूर्ण व्यवस्थापन महिलांचे आहे. आणि अ, हा सोलापूर महानगरपालिकेचा पंप उघडल्याबद्दल अ, मी शीतलताई अ, तेली उगले या मॅडमचे आभार मानते. सोलापूर महानगरपालिकेच्या पंपामध्ये आम्हाला काम दिल्याबद्दल मी मॅडमचे खूप आभार मानते आणि आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव उर्मिला विकास बनसोडे. सर्वप्रथम मी आपले महापालिकाचे आयुक्त मॅडम शितल तेली उगले मॅडमना माझ्या माझ्याकडून त्यांची त्यांची खूप खूप आभारी आहे. जेणेकरून त्यांच्या त्यांनी जी आर्थिक परिस्थिती जी लेडीजची आहे समाजामध्ये, त्यांना सर्वांना एक प्रेरणा म्हणून त्यांनी एक ध्येय त्यांचं जे हे की निर्माण केलेलं आहे. त्याच्यामधून जे स्त्रिया खंबीरपणाने उभारलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आर्थिक परिस्थिती जे लेडीजची होती त्यातून त्यांनी बाहेर पडले, बाहेर येऊन आणि आज त्यांनी जेंट्सच्या बरोबरीने त्यांनी खंबीरपणाने थांबले आहेत सर, त्यासाठी मी मॅडमचे खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या सोलापूरच सोडून आपला पूर्ण महाराष्ट्र जिल्हा म्हणावं, पूर्ण जगात सर्व लेडीजांना मी एकच सांगते की शीतल तेली उगले मॅडमची जे काय त्यांची प्रेरणा दिलेत त्यांच्यावर सर्व लेडीज कायम राहावं आणि असंच ठामपणाने उभे राहावं, हेच माझी मनापासून इच्छा आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या पेट्रोल पंपाकडून सर्व महिलांना शुभेच्छा देते.
माझं नाव रोहिणी आनंद माडकर. शिक्षण दहावी झालं आहे. सर्वप्रथम महानगर सर्वप्रथम महानगरपालिकेचे महानगरपालिकेचे आयुक्त मॅ शीतल मॅ शीतलताई उगले मॅडम यांचे खूप खूप आभार आहे. मॅडम शीतल शीतल शीतलताई उगले मॅडम यांना यांनी काम देऊन आमचे अडचणी दूर केलेत, याबद्दल मॅडमचे खूप खूप आभार आहे. आठ मार्च आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे, तरी माझ्याकडून व माझ्या पेट्रोल पंपावरील सर्व महिलांकडून हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव पद्मा वीरेश साई. श महा सात रस्ता महानगरपालिका पंपावर शीतलताई उगले मॅडम आम्हाला काम दिल्याबद्दल आमच्या कुटुंबाकडून त्यांना खूप खूप आभारी आहे. शीतलताई उगले यांनी माझ्या संसाराला खूप आधार आहे. ह्याच्यामुळं आमची संसार याच्यापुढं अजून जरा खूप चांगलं होईल आता असं आत्मविश्वासाने आम्ही इथं कामाला आलो. आमच्याकडून, आमच्या कुटुंबाकडून, आमच्या लेकराकडून खूप शीतलताईला खूप खूप आमच्याकडून आभारी आहे. शीतलताई उगले मॅ मॅडमला आमच्या महिलांच्या प्रॉब्लेम्स त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी आम्हाला इथं कामा कामं दिल्यासाठी ईश्वराच्या पुण्यानं असंच त्यांना सर्व सुखाने प्रोत्साहन द्यावं. आमच्या पूर्ण पेट्रोल पंपाचे महिलांना खूप असं आनंदी आहे. त्यांचंच म असं जीवनापर्यंत त्यांचंच आम्ही खूप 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 आभारी आहोत.
नमस्कार, मी अश्विनी अंबादास माधवंडी बोलत आहे. सर्वप्रथम महानगरपालिकेचे शीतल उगले मॅडम यांनी खूप खूप आभार आहे. नव्या नव्या सुरू केलेले सात रस्ता पेट्रोल पंप येथे आम्हाला काम देऊन प्रोत्साहन केले आणि आमच्या कुटुंबाला आधारस्तंभ झाले, त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. महिलांसाठी ओपन केलेले त्यांना खूप मी आभार मानते.
आठ मार्च जागतिक महिला दिनासाठी माझ्याकडून मी सगळ्या महिलाला खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी लक्ष्मी राजशेखर बडगू बोलते आणि सर्वप्रथम मी महानगरपालिकेच्या शीतलताई उगले यांची खूप खूप आभार आहे. नव्याने सुरू केलेल्या पेट्रोल पंप सात रस्ता पेट्रोल पंपावर आम्हाला काम देऊन आमची प्रोत्साहन केली त्यांनी आणि आमच्या कुटुंबाला आधारस्तंभ म्हणून उभे आहेत, त्यांचे मी खूप खूप आभार आहे. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच माझी प्रार्थना आहे. सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे लक्ष्मी राजशेखर बडगू. मी नवीन पेट्रोल पंपात कामाला आहे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी महादेव शेंडगे. माझं शिक्षण नववी झालं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पेट्रोल पंप सुरू करण्यात आला आहे. इथं मी एम्प्लॉय म्हणून काम करते आहे आणि इथं कामाला घेतल्याबद्दल शीतलताई तेली उगले मॅडमचं मी मनापासून धन्यवाद करते.
आठ मार्च महिला दिनाबद्दल स सर्वांना आमच्या पंपातर्फे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी धनंजय सर हे खरं तर महिलांसाठी एक प्रगती किंवा मोटिवेशन म्हणता येईल देणारा एक चॅनल चॅनल आहे आणि त्यांनी इथं येऊन जागतिक महिला दिनानिमित्त जे एक उपक्रम राबविला आहे ते अगदी उत्तम आणि छान आहे. त्यासाठी टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी आभार मानते. त्यांनी आम्हाला जागतिक महिला दिन दिनानिमित्त संदेश देणारा किंवा शिबिर जे राबवलं आहे ते खूप छान आणि चांगलं आहे. त्यासाठी मी त्यांचेही आभार मानते. धन्यवाद.